लाखोंच्या गुटख्यासह स्विफ्ट कार जप्त. जामनेर येथे पोलिसांनी अवैध पद्धतीनं गुटखा नेणाऱ्या कार चालकाला ताब्यात घेतलंय. चौकशी दरम्यान पोलिसांना गाडीमध्ये तब्बल 5 लाखांचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ हे मिळून आलेत. या प्रकरणी जामनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पवन मोहन गोसावी राहणार श्रीरामनगर मुक्ताईनगर जळगाव असं आरोपीचं नाव असून जामनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आज शुक्रवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आरोपी पवन गोसावी हा बोदवड येथून जामनेरकडे येत असलेली स्विफ्ट कार नंबर MH 19 BG 3771 या गाडीत लाखो रुपयांचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून स्विफ्ट कारला ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान पोलिसांना गाडीमध्ये तब्बल लाख रुपयांचा गुटखा त्यांनी जप्त केलाय. 4,29,950 रुपयांचा गुटखा, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांसह 4 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार असा एकूण 9,29,950 रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलाय. जामनेर पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची त्यांनी प्रक्रिया ही सुरू केली आहे. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jamner.